भरपूर सारा मसाला टाकलाय, जसा आपला आगरी पद्धतीचा तिखट झणझणीत मस तिखट असतो तसा. त्यांचा ब्रश करून घेते. चिंबोरी बघा इथं नाचताय चिंबोरी आता ठेवलीत आणि त्यांनी नांगे मोडून घेतलेले आहेत. तर हे
नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, ओवीला शाळेमध्ये सोडलेलं आहे आणि आत्ता घ्यायला जाणार आहोत मच्छी. मच्छी घेऊन झाल्यानंतर आज मच्छीचं कालवण कसे केलेत, कसे प्रकारचे घरामध्ये कालवण होतात आग्रा पद्धतीमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहायला अजिबात विसरू नका हा ब्लॉग.
पापलेट तीनशे रुपये पाव. कसले मोठा मासा. हा बांगडे फ्राय करायला काय माल नको. अवशी बांगडे कसे?
शंभर रुपये पाव.
शंभर सगळा किलोवरती का? आता वाट्यावरती.
वाट्यावर वाट्यावर झाले आपल्या अलिबागची मच्छी काय वाट. हे सध्या किलोवरच असते सगळं. नाही, मांदेला पण नाही, बोंबील पण.
पप्पा मग कसली डोके डोके. घरी पोहोचले मी, मच्छी मार्केटमधून आले. मच्छी भरपूर महाग झालेली आहे कारण की हा जुलै महिना आहे, तर समुद्रात बोटी बंद असल्यामुळे मच्छीचा भाव भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. तर तीनशे रुपये पाव किलो, तुम्ही कोळी मावशीने सांगितल्याप्रमाणे तीनशे रुपये पाव किलो पापलेट आपल्याला मिळालेले आहेत. मी पापलेट घेतले पाव किलो आणि चिंबोरी घेतली दोनशे रुपयाची, बारकी बारकीच आहे पण काव्यला आणि ओवीला तशी चिंबोरी आवडतात, त्यामुळे मी चिंबोरी पण घेतले. तर आज आता आपण चिंबोऱ्यांचं कालवण आणि पापलेट करून घेऊया. पापलेट आज म्हणजे जो सुका असतो पापलेट सुका तो बनवणार आणि चिंबोऱ्यांचा मस्त आगरी पद्धतीचा आपला कालवण बनवते आणि मग ओवीला आणायला जाते. तर आता पापलेटचा सुका बनवण्यासाठी इथं पापलेट ही पाव किलो बघा केवढी झाली, तीनशे रुपयाची पापलेट ही. एकच पापलेट, दोनच पापलेट बसली होती फक्त पाव किलोमध्ये, ती पण छोटी छोटी होती म्हणून मोठा पापलेट नव्हता, नाहीतर पाचशे रुपये पाव किलो वगैरे पण मोठा पापलेट बहुतेक करून असेल. तर हा छोटे पापलेट होते म्हणून तीनशे रुपये पाव किलो. तर आता याचा मस्तपैकी सप्ताल बनवून घेते आगरी पद्धतीचा आणि चिंबोरी पण मोडून घेते आता. चला सगळा मिक्स करून घ्यायचा मस्त असा पापलेटला तुकड्यांना मसाला जिरवून घ्यायचा आहे, मीठ बीठ टाकून घेतला आहे, हळद मीठ मसाला कोकम रस मस्तपैकी टाकला आहे आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं. ही मच्छी काय मी खात नाही आहे, पण काव्य आणि ओवीला भरपूर आवडते मच्छी असो नाही तर काही असो, मी भाजी खायला जाम आवडतं मला. तर आता ही मच्छी हे सगळं त्याच्यामध्ये काला वाटून टाकून घेणार आहोत आपल्या आगरी पद्धतीचा. चिंबोऱ्यांची ब्रश करून घेते, म्हणजे काय होईल, सकाळ सकाळ उठली तर ब्रशच केली ना चिंबोराई. तर आता चिंबोऱ्यांचा ब्रश करून घेते. चिंबोरी बघा इथं नाचताय चिंबोरी आता ठेवलीत आणि त्यांनी नांगे मोडून घेतलेले आहेत. तर हे नांगे मोडताना बाकी मला जाम भीती वाटते, त्यामुळे मी नांगे मोडलेले नाही आहे. ते ज्या कोली मावशी आहे तिने मोडून दिलं, पण बघा हे बघा चिंबोरी आपली आहेत मस्तच, पण आता त्यांची तोंड घासली नाहीत त्यांनी, काय करायचा? सकाळ सकाळ तोंड धुतलंच पाहिजे, घासलंच पाहिजे. आणि त्यामुळे चिंबोऱ्यांची दात घासून घेते मी आता. चिंबोऱ्यांची दात घासून घेते म्हणजे काय, चिंबोऱ्यांची जी घाण असते ती सर्व मग निघून जाते. कारण की चोळून घेतली ना आपण की इथे साईडला जी माती वगैरे लागलेली असते ती अशी ब्रश करायची, अशी ब्रश करून घ्यायची मस्तपैकी अशी. आणि नांग्या मोडून घ्यायच्या. त्यांचा काष्टा आहे ना, हा हा काष्टा काढून घ्यायचा. म्हणजे काय, काष्ट्यामध्ये जी घाण असते ती निघून जाईल आपली. आता हा निघतच नाही, सगळे आपण धुवून घेऊ पहिले. असा ब्रश मस्तपैकी करायचा. हा तोंड आहे, हा काष्टा काढून घ्यायचा. आता मस्त असा पापलेटचा सुका बनवून घेते. त्याच्यामध्ये लसूण मस्तपैकी ठेसून घेतलाय, आला लसणाची पेस्ट झाली तयार. आणि हे आपले पापलेट मस्त असा काला वाटण टाकून घ्यायचा, आगरी पद्धतीचा आपला कालवण मस्त असा उकळून द्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा टॅमॅटो. पापलेटचा रसा तर करायला ठेवलाय, रसा नाही, सुका बनवायचा. आणि आता मस्तपैकी असा आपला चिंबोऱ्यांचा रसा बनवून घेते. चला, भरपूर सारा मसाला टाकलाय, जसा आपला आगरी पद्धतीचा तिखट झणझणीत मस तिखट असतो तसा. आणि हा सगळा मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद, त्याच्यानंतर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा. आणि बटाटे पण चांगले फोडे करून टाकल्यात, बारकी आहेत पण गाबोलीची निघाली ती बघ. पातेला गॅसवर तेल, कांदा, मस्त असा का लसणाची पेस्ट तयार केली, आल्या लसणाची.
सगळी चिंबोरी टाकून घ्यायची. कालवणाला मस्त असा लाल तरी आले बघा, पण थोड्या वेळाने काळी तरी येईल कारण काळा वाटण टाकायचं याच्यामध्ये. एकदा झाकण काढून घेऊया, अजून उकळी आली नाही तेव्हाच तांबाटे. मस्त आता कालवण तयार होऊ दे पहिले आपला. पापलेटचा सुका तयार झालाय, कोथिंबीर टाकून घ्यायची. तयार झाला आपला रस्सा. टाइम लागते करायला. गॅस बंद केला. आणि इकडे आपला चिंबोऱ्यांचा रस्सा मस्त असं उकळते. बटाटा शिजला, आता त्याच्यामध्ये मस्त असं वाटण टाकून घ्यायचा, काळा वाटण मिक्स करायचा. कालवण झालंय मस्त असं तयार बघा, कसला भारी झालंय. काय नाही, कालवण आपला मस्त झालंय. काय कोथिंबीर. जेवण झालंय तयार. आणि आता आगरी माणसाचा जेवण कसा असतो तुम्हाला दाखवते, कारण की आता भाताची भाकरी मस्तपैकी बनवली. भात राहिला होता रात्रीचा, तर बघ मस्त असं भाताची भाकरी बनवलेली आहे, कडक अशी भाताची भाकरी. आता काय काय वाढते बघा माझ्या नवऱ्याला. भाताची भाकरी, कांदा, बघा कसला भारी चिंबोऱ्याचा रस्सा आणि इथं पापलेटचा रस्सा सुका, चिंबोऱ्यांचा रस्सा आणि हा पापलेटचा सुका. असं मस्त थाली तयार झाली आगरी माणसाची. घ्या, खा, सुरुवात करा. आता ओवीला स्कूलमधनं घेऊन आले आणि आज
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान ब्लॉग पाहत राहा. धन्यवाद.